हा आपल्या देव्हाऱ्याची पूजा, देवांची पूजा झालेली आहे. इथे आता देवपूजा झाली, आता आपण कोरा चहा करून पिणार आहे. तर मंडळी, असा वाफाळलेला चहा घ्यायला या तुम्ही थंडीच्या दिवसात. आमच्याकडे थंडी भरपूर पडली. मुलं चालली कॉलेजला. सकाळचं वातावरण मंडळी, अजून बाहेरचं आता तुम्हाला दाखवते. बघा सकाळचं वातावरण कसं आहे. सूर्य उगवलेला आहे. हे बघा, हे आल्याचं झाड, हे जे दिसतं ना उंच, हे आल्याचं झाड आहे, आलं लावलेलं आहे. आणि हे आहे ते पानफुटीचं रोप आहे, पानफुटी. बघा, हे टगऱ्याचं झाड आहे, टगऱ्याचं झाड आहे. कड्या पण बघा किती आल्या. हे झाड एवढं मोठं झालं आहे ना का आम्हाला तोडायचं आहे, जाम मोठं झालं आहे. त्याचे लहान लहान रोपं पण इथे भरपूर होती. बघा, हे बघा त्याचे रोपं झाले, बरीच रोपं झाल्यात तयार. तिकडे पण आहेत ती बघा, तिकडे पण आहेत रोपं तयार झाल्यात. आणि हे झाड पण जाम मोठं झालं, एवढं मोठं झालं आहे ना, फारच मोठं झालं. आणि हा इथे आपल्या पायरी तिथे लावला आहे ॲलोवेरा. हा झाला ॲलोवेरा. हा पण ॲलोवेरा थोडा काढायचा आहे आता.